मंडळी, प्रेमात नकार मिळालेल्या पुरुषांची मानसिकता एवढी क्रूर का बरं असते, असा एक प्रश्न नेहमी पडतो. म्हणजे बघा ना, तिने त्याला नकार दिला म्हणून त्यानं तिचा जीव घेतला, ती लग्नाला नको म्हणाली म्हणून तिच्या लग्नात जाऊन तमाशे केले, तिला वाटेत गाठलं, सतत फोन मेसेज करून त्रास दिला, अशी एक ना अनेक उदाहरणं आपण आपल्या आजूबाजूला बघितली असतील. आता यात आणखी एक उदाहरणाची भर पडली, ती म्हणजे लग्नाला नकार दिल्याच्या रागातून पुण्यातल्या तरुणानं एका तरुणीचे शरीर संबंधाच्या वेळचे नकळत काढलेले नग्न अवस्थेतील व्हिडिओ इंटरनेटच्या पॉर्न साईटवर अपलोड केलेत. विशेष म्हणजे या घटनेतील दोघेही तरुण तरुणी उच्च शिक्षित आहेत. तरुण एका कंपनीत मॅनेजर म्हणून काम करते, तर तरुण ऑटोमोबाईल इंजिनियर आहे. साधारण 2 वर्षांपूर्वी या दोघांमध्ये छान मैत्री झाली. पुढे त्या मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं. प्रेमात दोघांच्याही सहमतीने शरीर संबंध झाले. पण या दरम्यानच्या प्रोसेसमध्ये त्या तरुणानं ते प्रायव्हेट मुवमेंट कॅमेऱ्यात रेकॉर्ड केले. पुढे एका वर्षभरापूर्वी काही कारणानं त्यांच्यात ब्रेकअप झालं. तिनं लग्नाला नकार दिला आणि या तरुणानं त्या रागाच्या भरात आणि सुडाच्या भावनेने त्या तरुणीचे नग्न अवस्थेतील व्हिडिओ पॉर्न साईटवर अपलोड केले. आता या सगळ्या घटनेत नेमकं काय घडले ते सविस्तर आपण पाहणारच आहोत. सोबतच प्रेमात नकार मिळालेले पुरुष इतके क्रूर का होतात या प्रश्नाचं उत्तरही ओझरतं बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघता vishaych bhari. विनय कुलकर्णी असं या तरुणाचं नाव आहे. विनय तसा मूळचा कोल्हापूरचा, कोल्हापुरातल्या फुलेवाडीतलं त्याचं गाव. पेशाने तो ऑटोमोबाईल इंजिनियर आहे, तर संबंधित तरुण एका कंपनीत मॅनेजर म्हणून नोकरी करते. 2 वर्षांपूर्वी विनय आणि संबंधित तरुणीची ओळख झाली. हळूहळू ओळखीतून मैत्री वाढली, बोलणं चालणं वाढत गेलं. दोघांनाही त्यांचा त्यांचा सहवास आवडायला लागला. सहवासातून दोघं कधी एकमेकांच्या प्रेमात पडली त्यांना त्यांचंच कळलं नाही. मधल्या काळात त्या दोघांच्या सहमतीनं त्यांच्यात शरीर संबंध निर्माण झाले. साधारण 1 वर्ष प्रेम टिकलं. नंतर त्यांच्या डोक्यात ब्रेकअपचा विचार आला. काही कारणानं त्यांनी ब्रेकअप केलं. मधल्या एका वर्षात त्या दोघांमध्ये कसलाही संपर्क नव्हता, ना कधी भेटणं ना कधी फोन मेसेज. पण अचानक एक दिवस संबंधित तरुणीला मैत्रिणीचा फोन आला. फोनवर तरुणी म्हणाली, अगं ही तर तू आहेस ना? हे ऐकून तरुणी घाबरली. तिने ती साईट नीट बघितली. त्यावेळी तिच्या लक्षात आलं की संबंधित तरुणीचे आणि त्या तरुणाचे शरीर संबंध सुरू होते. त्यावेळी त्याने तिचे नग्न अवस्थेतील फोटो आणि काही व्हिडिओ क्लिक केले होते, जे आता त्याने इंटरनेटवरील पॉर्न साईटवर अपलोड केले. हे सगळे व्हिडिओ त्यानं तिच्या नकळत क्लिक केले होते, ज्यामुळे आपल्यासोबत असं काहीतरी होईल याचा तिनं कधी विचारही केला नसेल. घटनेबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तरुणीने विनय कुलकर्णीला लग्नासाठी नकार दिला होता. हा नकार त्याला पचवता आला नाही. शेवटी त्यानं त्या रागातून आणि सुडाच्या भावनेतून तिच्या रिलेशनशिपमध्ये असताना काढलेला प्रायव्हेट व्हिडिओ पॉर्न साईटवर अपलोड केला. हे सगळे व्हिडिओ तरुणीशी शरीर संबंध ठेवत असल्याच्या वेळी तिच्या नकळत त्यानं काढले होते, जे पुढे त्यानं इंटरनेटवरील पॉर्न साईटवर अपलोड केले. बरेच काळ हे व्हिडिओ त्या साईटवर तसेच होते. एके दिवशी त्यातला एक व्हिडिओ तरुणीच्या मैत्रिणीला दिसला. त्यानंतर तिने संबंधित तरुणीला याबाबतची माहिती दिली आणि तरुणीने ताबडतोब अलंकार पोलीस ठाण्यात फिर्याद देत त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. हा सगळा प्रकार 30 डिसेंबर 2023 ते 12 मे 2025 च्या दरम्यान घडला असून केवळ त्या संबंधित तरुणीने लग्नाला नकार दिला म्हणून त्यानं थेट नग्न व्हिडिओज पॉर्न साईटवर अपलोड केले.
आणि म्हणून हा सगळा प्रकार बघितल्यानंतर एक प्रश्न पडतो की प्रेमात नकार मिळालेले पुरुष इतके क्रूर का होतात? हे बघत असताना त्यांच्यात ती मानसिकता कशी जन्माला येते ते बघूया. बऱ्याचदा काय होतं, अपवाद वगळता काही पुरुष असे असतात जे जेव्हा आपण एखाद्या स्त्रीच्या प्रेमात पडतात तेव्हा त्यांना फक्त ती हवी असते. उदाहरणार्थ एखादी बाईक किंवा एखादी गोष्ट ज्याप्रमाणे त्यांना हवी असते तशीच त्यांना ती सुद्धा हवी असते. मग त्यासाठी ते काहीही करायला तयार असतात. यात मग त्यांना ती मिळाली नाही तर ते तिचं आयुष्यच उद्ध्वस्त करायलाही पुढे मागे बघत नाही. ते करत असताना आपण चुकतोय याचं भान त्यांना राहत नाही. आणि मग आपण म्हणतो की पुरुष हे असं टोकाचं का वागतात? याचं कारण आहे नार्सिसिस्टपणा. एखादा नार्सिसिस्ट पुरुष जेव्हा स्त्रीच्या प्रेमात पडतो तेव्हा त्याला ती फक्त एक वस्तू म्हणून पाहिजे असते. मग तिचं त्याच्यावर प्रेम आहे की नाही याची फिकीर त्यांना नसते. प्रेम मिळवण्यासाठी इतर काही पात्रता असाव्या लागतात. समोरच्यालाही आपल्याबद्दल जिव्हाळा, आपुलकी वाटायला हवी असते, तिलाही प्रेम व्हायला हवं असतं असं त्यांना अजिबात वाटत नाही. यातून मग सुरू होतो मागे लागण्यापासून ते बदला घेण्यापर्यंतचा प्रवास. पुढे मग त्यातूनच खून, हत्या, मारामारी, ऍसिड अटॅक असे प्रकार घडतानाही आपण अलीकडच्या काळात बघितलेच असतील. पण मंडळी, केवळ एक व्यक्ती आपल्यावर प्रेम करत नाही म्हणून कुणीच आपल्यावर कधीच प्रेम केलेलं नाही अशा भ्रमात कधीही राहू नये. आणि दुसरी गोष्ट, आपण जिच्या प्रेमात होतो तिच्याशी बदला घेण्याचा सर्वात सुखकर आणि गोड मार्ग असतो तो तिच्यापेक्षाही चांगल्या व्यक्तीशी नातं जुळवून ते टिकवून दाखवण्याचा. बाकी या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.